नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि इथं व्लॉगची मी सुरुवात करते. तर इथं मी सकाळपासून व्लॉग घेतलेला आहे. इथं माझी आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे झालेली आहे. आपल्या खिडकीमध्ये ना मस्त जास्वंदीचं असं पिंक कलरचं फूल आलेलं आहे. बघू शकता किती छान वाटतंय हे फूल. मला अशा गोष्टी ना खूप जास्त करायला आवडतात बरं का. अशी झाडं लावणं किंवा मग फुलं तोडणं ह्या अशा प्रकार मला अशा भन्नाट गोष्टी करायला खूप जास्ती आवडतात. तुम तुमच्यापैकी कोणाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. तर हे फूल खूप छान वाटत होतं आणि मस्त एका फुलामध्येच पूर्ण मंदिर असं भरलेलं वाटत होतं. म्हणजे बाकी जास्त फुलं अशी व्हायची आवश्यकता नाही असं मला तरी वाटतं. एकच फुल असावं पण अगदी मोठं असावं, म्हणजे दिसतानासुद्धा सुरेख दिसतं. तर छान वाटलं हे फूल. नंतर इथं बघा हे अद्रक पण आपलं आता थोडंसं मोठं झालेलं आहे बऱ्यापैकी. आता बघूया किती दिवसांनी मी ते काढते, काढताना मी दाखवेनच तुम्हाला. तर हे आहे आपलं दुसरं म्हणजे अगोदरचं जुनं जास्वंद आणि हा आहे गोकर्णीचा वेल, तो सुद्धा मोठा झाला आहे पण फुल काय येतच नाही. संध्याकाळी बघा मी इथे चक्कीमध्ये गेलेली होती, तर रस्त्यावर तर जाताना वातावरण खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे थोडंसं असं छान ऊन ऊन पण नव्हतं म्हणू शकता आणि पाऊस पण नव्हता, त्याच्यामुळे वातावरण थोडंसं चांगलं वाटत होतं, थोडंसं थंड होतं आणि अशा वातावरणामध्ये फिरायला खरंच खूप चांगलं वाटतं. तर मी गेली होती चक्कीमध्ये, तर तिथं चक्कीमध्ये दळण ठेवल्याच्या नंतर थोडासा वेळ होता आणि तिथं बाजूलाच एक काय म्हणतात म्हशीचा तबेला किंवा गोठा म्हणू शकता, गाईचा गोठा किंवा तबेला जे काही म्हणू शकता, तर ते होता. तर मग मी तिथं गेली होती. तर हा आहे गाईचा गोठा, पण मुंबईमधला आहे. आता इथं खाली तुम्हाला दिसत असेल तिथं कोंबडीची पिल्लं आहेत आणि मस्त तिथं कोंबडी त्यांना घेऊन बसलेली आहे. तर असा होता हा इकडचा तबेला. आणि इथं वरच्या बाजूला तुम्ही जर बघाल ना तर इथं इथं गायी भरपूर आहेत, गायी आणि म्हशी दोन्ही पण आहेत. इथं सर्व प्रकारच्या गायी आहेत. आता मला नावं काही एवढी माहिती नाही आहेत, पण त्यांनी सांगितली होती, पण आता मी विसरून गेली काय काय सांगितलेलं ते. इथं त्यांनी धूर केलेला आहे, ते मच्छर वगैरे किंवा घाण वगैरे होऊ नये त्याच्यासाठी मग इथं त्यांनी असं जाळं कर केलेला होता. आणि तिथं ना एक गाई जी आहे ना तिथं दिसत दिसते की नाही मला माहीत नाही, पण तिथे एक गाय आजारी होती तर तिला पण तिथे असं झोपवलेली होती. तर थोडंसं चित्र बघून थोडंसं मला वेगळं वाटलं. मी गेली होती पुढे बघायला, पण ते बघून मी रिटर्न आली. ही माझी मुलगी पण पुढे गेली आणि तिला गायच्या वासराला हात लावायचा होता, पण ते बघून ती सुद्धा घाबरून परत आली. तर थोडंसं वेगळं वाटलं कारण ती आजारी होती ना त्याच्यामुळे. नाही तर बघा कोंबड्या वगैरे आहेत, मस्त असं गावच्यासारखंच वातावरण आहे. हे कसं ना फ्री होम डिलिव्हरी वगैरे ठेवतात, सकाळ संध्याकाळ असं दूध घेऊन जाऊ शकतो. तर अशी आहे इथं ही डेअरी. नंतर इथून मग पुन्हा मी घरी आली. आता घरी आल्याच्यानंतर मला जायचं होतं ए टी एममध्ये. आता ए टी एमच्या बाहेर सिक्युरिटी बघा किती मोठी आहे ती. वॉचमॅनची गरजच नाही असं मला वाटतंय. एक कुत्रेच एवढे मोठे वॉचमॅन झालेले आहेत, इतकी भीती वाटते ना आतमध्ये जायला.
ए टी एममधून बाहेर आल्याच्या नंतर इथं बाजूलाच बघा मेहंदी काढायचं चालू होतं. दोन मुलं काढत होती एका मुलीच्या हातावरती मेहंदी. तर कला किती महत्त्वाची आहे बघा, कोणीही असो, कला महत्त्वाची आहे की आपल्याला काहीतरी करता आलं पाहिजे. अशी कला जर कोणाकडे असेल तर कोणीच उपाशी मरणार नाही असं मला तर. नंतर मी गेली इथं भाजी घेण्यासाठी. तर तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.